हा बोल. तू फोन केला म्हणून मी तुला भेटायला आले. तशी माझी अजिबात पण इच्छा नव्हती तुला भेटायला यायची. का का म्हणून विचारायला तुला लाज नाही वाटत का रे? आठव जरा ते दिवस, जेव्हा आपण एका शाळेत होतो ना, तेव्हापासून माझं तुझ्यावर प्रेम होतं. मी लगेच माझ्या बाबांना सांगितलं आणि माझ्या सुखासाठी बाबा तुझ्याकडे आले होते, तुझं कॉलेज संपल्यावर तुझा हात मागायला. तेव्हा तू काय म्हणाला रे? काय म्हणाला? विसरला का? हुंडा मागितला होता तू, हुंडा. माझे गरीब वडील कुठून आणणार आहे हुंडा? कुठून आणणार? आणि आता आता मी I P S झाले तर मला फोन करायला लागला तू, मला बोलून घ्यायला लागला. काय तर म्हणे तुझ्याशी लग्न करायचंय. वा रे वा वा वा. हम्म. अरे तुझ्या नावाचं मंगळसूत्र गळ्यात बांधण्यापेक्षा ही पांडुरंगाची माळ घातलेली कधीही परवडेल. I P S कशासाठी झाले मी? कशासाठी? फक्त आणि फक्त जनहितासाठी. मला प्रत्येकामध्ये पांडुरंग दिसतो आणि कामाच्या व्यतिरिक्त मी फक्त नामस्मरण करते, जप करते. त्यामुळे मला आता तुझी गरज नाहीये. चल निघ इथून.